नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर खेडमधील पाईट येथील भाविकांच्या गाडीवर काळाचा घाला. राजगुरुनगरच्या पश्चिम भागातील पाईट परिसरात असणारे क दर्जाचे दर्जाचे पर्यटन क्षेत्र असलेल्या कुंडेश्वर मंदिरास दर्शन घेण्यासाठी जाणाऱ्या पापळवाडी येथील तीस महिला भाविकांना घेऊन जाणाऱ्या भाविकांच्या पिकअप घाट चढून जाताना मागे रिव्हर्स घेऊन शंभर फूट उंचीवरून तीन पलटी होऊन दहा महिला भाविक मृत्युमुखी पावलेत व बाकीच्यांना अपघातात जखमी झालेल्या भाविकांना राजगुरुनगर, भोसरी, चाकण येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून तीन ते चार महिलांची प्रकृती चिंताजनक आहे. पंचवीस वर्षीय चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. अपघातावेळी गाडी रिव्हर्स जाताना चालकाने गाडीतून उडी मारून जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. अपघातात मृत पावलेल्या भाविकांच्या नातेवाईकांना शासनाकडून प्रत्येकी चार लाख रुपये मदत जाहीर करण्यात आली आहे. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह पुण्याचे पालकमंत्री यांनी मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. मृत भाविकांची नावे: पार्वतीबाई दत्तू पापळ वय बासष्ट वर्ष, सखुबाई तानाजी चोरगे ऐंशी वर्ष, फसाबाई प्रभू सावंत, संजीवनी कैलास दरेकर पन्नास वर्ष, मीराबाई संभाजी चोरगे पन्नास वर्ष, बायडाबाई ज्ञानेश्वर दरेकर पंचावन्न वर्ष, शोभा ज्ञानेश्वर पापळ तेहतीस वर्ष, सुमन काळूराम पापळ वय पन्नास वर्ष, शारदा रामदास चोरगे बेचाळीस वर्ष, मंदाबाई कणीफ दरेकर पंचावन्न वर्ष. जखमी भाविकांची नावे: साळुंखे हॉस्पिटल खेड, चित्रा शरद करंडे, चंद्रभागा दत्तात्रय दरेकर, मंदा चांगदेव पापळ, साईनाथ हॉस्पिटल भोसरी, सुलोचना कोळेकर, मंगल शरद दरेकर, पूनम पापळ, जाऊबाई वनाजी पापळ, care well hospital, Siddhi Dnyaneshwar Papal, Shivtirth hospital, Lakshmi Chandrakant Kolekar, Kalabai Malhari Londe, Janabai Karande, Fasabai Sawant, Supriya Londe, Nishant Londe, Gawade hospital, Shakuntala Chorge, Manisha Darekar, Pokharkar hospital Khed, Latabai Karande, Ruturaj Kotwal, Rishikesh Karande, Nikita Papal, Jayashree Papal अशी जखमींची नावे आहेत. राजगुरुनगर खेड प्रतिनिधी माणिक साबळे.
ताज्या.